Pune येथील कोंढवा परिसरामध्ये एका 22 वर्षीय पीडित तरुणीवर डिलिव्हरी एजंट बनून घरात घुसलेल्या एका व्यक्तीनं लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या संशयित आरोपीनं डिलिव्हरी एजंट असल्याचं भासवून पीडितेच्या अपार्टमेंटमध्ये प्रवेश केलाय. पीडितेनं डिलिव्हरी स्वीकारण्यास नकार दिल्यावर त्याने तिच्या चेहऱ्यावर स्प्रे फवारला. त्यानंतर लैंगिक अत्याचारही केला. अत्याचार केल्यानंतर नराधमानं सेल्फी काढला, त्यावर मी परत येणार असा मजकूर लिहिल्याचा आरोप आहे. पीडितेच्या तक्रारीनंतर पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केलाय. अनेक पथकं स्थापन करण्यात आली असून फॉरेन्सिक तपासणीसह सीसीटीव्ही फुटेज देखील तपासले जात आहेत.
नेमकी घटना काय आहे, आपण काय गुन्हा दाखल केलाय आणि सध्याची तुर्तास परिस्थिती काय आहे?
कोंढवा पोलीस स्टेशनला भारतीय न्याय संहितेचे कलम 64 77 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. काल सायंकाळी 7:30च्या सुमारास निर्भया वयवर्ष 22 ह्या कोंढवा परिसरातील एका सोसायटीमध्ये फ्लॅटमध्ये एकट्याच होत्या. तेव्हा एक डिलिव्हरी बॉय त्या ठिकाणी आला आणि आपलं बँकेचं पार्सल आलेलं आहे, आपल्याला द्यायचं आहे असं म्हणून त्यानं त्यांना बेल वाजवली आणि माझ्याकडं पेन नाही आहे, मी पेन विसरलो, कृपया आपण पोच द्या, रिसीट द्या असं सांगितल्यावरून निर्भया हे आपल्या फ्लॅटमध्ये पेन घ्यायला गेले असता इमिजिएटली त्यानं घरात प्रवेश करून दरवाजा बंद केला आणि सदरचा अत्याचाराचा प्रकार घडला. त्याचा तपास चालू आहे.
सर, काय त्यांनी चिठ्ठी लिहिली?
त्याच्यामध्ये या आरोपीने मुलीच्या पाठीवरती सेल्फी काढलाय, तिच्या टेक्स्ट लिहून ठेवलाय, त्याच्याबद्दल नेमकी काय माहिती आहे? मी पुन्हा येईन असं त्यांना म्हटलंय. नेमका हा सगळा प्रकार काय?
या बाबतीत आम्ही घटनास्थळाचा सविस्तर पंचनामा केलेला आहे. त्या ठिकाणी आयकार बोलवण्यात आली होती, फोरेन्सिक एक्सपर्ट्स बोलवण्यात आलेले होते. त्याचबरोबर निर्भयाचा मोबाईलही आम्ही तपासलेला आहे. आपण म्हणता त्याप्रमाणे त्यामध्ये एक फोटो आढळून आलेला आहे, ज्यामध्ये आरोपीनं लिहिलेलं आहे की मी पुन्हा येईल आणि जर ही घटना सांगितली, लीक केली तर मी सदरचा फोटो व्हायरल करेल.
सर, तो पुण्यात घरामध्ये पेन पाहिजे असा म्हणजे घरात घुसला आणि त्याने तिच्या तोंडावर स्प्रे देखील मारला अशी देखील माहिती आहे.
सर, पण त्यांनी सेल्फी काढला.
या बाबतीत निर्भया ह्या 7:30 नंतर शुद्धीवर नसल्यामुळं त्या बाबतीत त्या निश्चित सांगू शकल्या नाहीत, परंतु फोरेन्सिक एक्सपर्ट्स यांच्याकडून आम्ही त्या ठिकाणी कोणता स्प्रे किंवा इतर कुठलं काय वापरलं जेणेकरून त्या बेशुद्ध पडल्या याबाबत विश्लेषणांती ठोस माहिती आपल्याला.
सर, निर्भया
सर, पीडित तरुणी घरात एकटीच राहते का तिच्यासोबत आणखी कोण राहतं? ज्यावेळेस ही घटना घडली होती, एकटी होती का काय होतं घरात?
निर्भया ह्या काल घरामध्ये फ्लॅटमध्ये एकट्याच होत्या. त्यांच्यासोबत त्यांचे भाऊ राहतात, परंतु भाऊ हे गावी गेलेले असल्यामुळं काल त्या घरी एकट्याच होत्या.
त्यांचं प्रोफाईल काय आहे? मुलगी, पीडित मुलगी जी आहे ती नेमकी करते काय? आणि दुसरी गोष्ट, ही सोसायटी गेटेड कम्युनिटी आहे, CCTV आहेत सगळीकडे. आरोपी आयडेंटिफाय झालाय का तुम्हाला?
निर्भया या कल्याणीनगर येथे एका खाजगी कंपनीमध्ये नोकरी करतात. आपण म्हणता ते बरोबर आहे. त्या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची नोंद घेतली जाते. त्या अनुषंगानं त्या ठिकाणी जे डिलिव्हरी बॉय आला होता त्याबाबतही आमचा अधिक तपास चालू आहे.
आरोपी आयडेंटिफाय झालाय का?
नाही, पण तो तिच्या ओळखीचा होता, कंपनीतला होता, काय होता?
ओळखीचा आहे काही काय का पाळत लावून गेल्या नेमकं काय कसं आहे?
हा,
मोबाईलमध्ये आरोपीचा फोटो आहे, तर आरोपीची ओळख पटली का? तो कुठून आला होता, कुठल्या कंपनीत होता, ज्या कंपनीकडनं तो आला त्यांच्याशी आपण काही संपर्क साधला का, त्याच्याविषयी अजून काय माहिती पाहिजे?
या बाबतीत आरोपी निर्भयाच्या ओळखीचा होता किंवा यापूर्वी भेटलेत का किंवा याबाबत आमचा अधिक तपास चालू आहे. मोबाईलमध्ये जे फोटो डाटा मिळालेला आहे त्याचंही विश्लेषण चालू आहे. आमची जवळपास 10 पथकं आरोपीच्या मागावरती आहे. निश्चितपणे आम्ही आरोपीला लवकरच अटक करून वस्तुस्थिती आपल्यापुढं मांडू.
तर तो कुठल्या डिलिव्हरी कंपनीच्या माध्यमातून आला होता?
सीसीटीव्ही तपासले? सीसीटीव्ही तपासले?
अगदी बरोबर आहे. त्या सोसायटीचे एंट्री एक्झिटचे CCTV footages आम्ही हस्तगत केलेले आहेत आणि त्याचं विश्लेषण तपासाच्या अनुषंगानं चालू आहे.
अंदाजे याचं वय किती होतं आणि हा म्हणजे त्याच्या संदर्भात कुठल्या गाडीने आला होता, काय माहिती मिळेल?
याबाबत अधिक तपास चालू आहे.
आरोपी आयडेंटिफाय झालाय का?
सर, पण ती तब्येत कशी आहे? तब्येत कशी आहे निर्भयाची?
निर्भयाची तब्येत ही स्टेबल आहे आणि त्यांच्यासोबत त्यांचे नातेवाईक आहेत, त्याचबरोबर आमचे महिला अधिकारी त्यांच्यासोबत आहेत.
निर्भया महाराष्ट्रातली का महाराष्ट्राच्या बाहेरची?
निर्भया ह्या महाराष्ट्रातीलच आहेत. जॉबकरिता आणि भावाचं पुण्यात शिक्षण चालू असल्यामुळं कोंढव्यातील एका सोसायटीमध्ये त्या राहत होत्या.
कधीपासून पुण्यात राहतात की बाहेर?
पुण्यात ते मागील 1 वर्षापासून राहतात.
सर, या सगळ्या केसमध्ये एक अँबिग्युटी आहे. हा आरोपी येऊन बरोबर त्याच फ्लॅटमध्ये कसा शिरला किंवा काय त्याच्याबद्दल काही तपासामध्ये समोर आलंय का की आधी काही पाळत ठेवून हा गुन्हा करण्यात आलेला आहे? जिथं एंट्री घेतली जाते तिथं त्यांना कुठल्या फ्लॅटमध्ये जायचं होतं याबाबत काही माहिती दिली आहे का?
याबाबत आम्ही अधिक माहिती घेत आहोत, कारण आपण जसं म्हणताय की आरोपीनं काही त्या ठिकाणी रेकी केली होती का किंवा काही पूर्वीची ओळख होती का, का नेमके त्याच परिसरातील नेमके त्याच सोसायटीतील आहेत, याबाबत आम्ही माहिती घेऊन तपास चालू आहे.
डिलिव्हरी बॉयचं वय किती अंदाजे?
सर, तो कुठल्या कंपनीच्या माध्यमातून डिलिव्हरी पार्सल घेऊन तो कुठल्या कंपनीच्या माध्यमातून आला होता?
अंदाजे वय किती याचं?
त्यांच्याकडे काही चौकशी झाली का? तो तिचंच पार्सल तिने मागवलं होतं का, हे पण काही आहे?
याबाबत आम्ही निर्भयाकडे चौकशी करत आहोत.
अंदाजे वय किती त्याचं?
अंदाजे साधारणतः सदर इसम हा 25 ते 30च्या वयोगटातील असावा.
आयडेंटिफाय झाला आरोपी?
त्याबाबत आमची पथकं काम करत आहेत. लवकरच आम्ही आरोपीला अटक करण्यामध्ये यश मिळवू.
पथकं रवाना झाले?
10 पथकं यावरती लगेच रात्री 1:30 वाजल्यापासून यावरती आमचं कामकाज चालू आहे.